हो सर.
अंबड पोलीस ठाणे व नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज पाथर्डी फाटा येथे जनता स्वीट या दरम्यान मोठ्या प्रमाणात अनधिकृत अतिक्रमण हटवण्याची कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान रस्त्याच्या कडेला बेकायदेशीररित्या उभारण्यात आलेल्या चायनीज गाड्या, खाद्यपदार्थ विक्रेत्यांच्या गाड्या तसेच वाईन शॉप समोरील अतिक्रमण हटवण्यात आले. काही ठिकाणी पथारीवाल्यांनी केलेले तात्पुरते बांधकामही मनपाने हटवले. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी दिलासा व्यक्त केला असून वाहतूक कोंडीतील अडथळेही कमी झाले आहेत. सदरची कारवाई अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण उपायुक्त नांदुर्डीकर तसेच सिडको विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेत अतिक्रमण विभाग प्रमुख निखिल तेजाळे, मनपाचे अधिकारी व कर्मचारी तसेच अंबड पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कारवाई दरम्यान कोणतीही अप्रिय घटना घडू नये म्हणून परिसरात पोलिसांचा मोठा ताफा तैनात करण्यात आला होता. स्थानिक नागरिकांनी पोलीस व मनपाच्या या संयुक्त कारवाईचे स्वागत करत अतिक्रमण मुक्त रस्त्यांसाठी अशी नियमित मोहीम सुरू ठेवण्याची मागणी केली आहे. Maharashtra twenty four news bureau, Nashik.